नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. मध्यंतरी मी एका तीर्थक्षेत्री गेलो होतो. ज्या ठिकाणी मी थांबलो होतो तिथं रात्री भाविकांची चर्चा चालू होती. मलाही त्या चर्चेत सहभागी करून घेतलं. तर त्या गावात दोन सख्खे भाऊ, त्यांना महाराज म्हणून संबोधलं गेलं होतं. त्यांना भेटायला काही लोक येत होते. खरं म्हणजे महाराजांनी पैशाच्या मागं लागू नये, त्यांनी फक्त भाविकांना आनंद देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. परंतु तीर्थक्षेत्री असा कधीही अनुभव येत नाही. महाराज लोकच लोकांना जास्त फसवतात, कारण भाविक त्यांना माहिती अज्ञानी आहे. महाराज या शब्दावर ते जोर देतात आणि भाविक फसतात. पण हे दोन भाऊ दोन कोटीला फसले याचं मला खूप आश्चर्य वाटलं. अनेकांना एक गोष्ट माहिती आहे, गावाचं नाव सांगत नाही मी. आपापाचा माल गपापा असा तो प्रकार घडला. ते लोकांना लुबाडत होते. मग एक दिवशी एक ज्ञानी माणूस त्यांच्याकडे गेला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जर काही थोडेफार पैसे दिले तर तुमच्या आठ दिवसामध्ये मी त्यांना दुप्पट करतो, कारण मोठा व्यापार आहे, एखाद्याला अडचण आहे. त्यांनी त्या महाराजांनी लोभाच्या आशेने त्यांना पैसे दिले. त्या सद्ग्रस्ताने आठ दिवसांनी त्यात थोडे पैसे वाढून आणून दिले. एक लाखाचे दोन झाले, दोनचे दहा झाले, दहाचे वीस झाले. पन्नास लाखापर्यंत त्या महाराजांनी त्या व्यक्तीला सांगितलं, आता पन्नास लाख आहेत, काय वाढतात का बघा. त्याने त्याचे सत्तर लाख रुपये परत दिले. आणि शेवटी महाराज म्हटले, आता माझ्याकडे अजून थोडेफार आहेत, ते परवाचे सत्तर मी तुम्हाला एक करोड रुपये देतो, तुम्ही लवकरात लवकर जास्तीत जास्त रक्कम वाढेल किंवा दुप्पट करून दिले तर चालतील. त्या व्यक्तीने सांगितलं की थोडा वेळ लागेल, पण तुम्हाला नक्की काही दिवसात दोन करोड रुपये मी देतो. महिना दीड महिना गेला, पण येणं जाणं त्याने चालू ठेवलं. ही गोष्ट त्या दुसऱ्या भावाला कळली. त्यांनी त्या माणसाला बोलून घेतलं, अरे तू त्यांचे पैसे दुप्पट करून देतो, मी तुला एक रकमे आणखी एक कोटी रुपये देतो, तू मला दुप्पट करून दे. त्या माणसाकडं दुसऱ्या जो फसवणारा होता त्याच्याकडं एक अधिक एक दोन करोड रुपये झाले. दोघा भावांनी पैसे दिले आणि तो जो व्यक्ती होता तो गायब झाला. म्हणजे महाराजांना दोन कोटी रुपयाला टोपी घालून तो निघून गेला. आपापाचा माल सगळा गपापा झाला. सांगायचं तात्पर्य एवढंच की आपण देवाची भक्ती करताना जास्त पैशाच्या पाठीमागं लागू नये. तुम्हाला एक तर पैसा मिळेल, नाही तर दुसरं शांती मिळेल. पैसा मिळेल पण तुम्हाला आरोग्य मिळणार नाही. आणि आज सध्या या परिस्थितीला तुम्हाला सुख, शांती, समाधान, आनंद हे प्राप्त करून तुम्हाला आरोग्य चांगलं राहणं गरजेचं आहे. तुमचं आरोग्य त्यासाठी प्रयत्न करा. पैशाच्या मागं धावत बसला, पैसा धावणार, तुम्ही धावणार, कधीतरी तुम्हाला थांबावं लागणार, पण त्यावेळी तुमचा पैसा संपलेला असेल.
पण तुम्ही जर आपलं आरोग्य सांभाळलं, देवावर श्रद्धा ठेवली, प्रामाणिकपणे वागला, आचरण चांगलं केलं तर पैसा तुमच्याकडे येईल. तसं माणसाच्या गरजा फार कमी आहेत. अपेक्षा वाढल्या दुःख वाढतं, गरजा वाढल्या दुःख वाढतं. शेवटी काय जीवनामध्ये प्राप्त करून घ्यायचं याचा विचार महत्त्वाचा आहे आणि हा विचार ग्रंथ वाचनाने मिळतो. लोक ग्रंथावर बोटं फिरवतात, काही आचरण करत नाहीत, समजून घेत नाहीत. जो तो स्वतःला शहाणा समजतो, मी फार देवाचं करतो, बाह्यप्रियता करतात, परंतु आचरण चुकत चालल्यानंतर त्यांना सांगितलेलं सुद्धा कुणी आवडत नाही आणि एकदा पाय घसरला की घसरलाच. या महाराजांवर विश्वास ठेवू नका. हा दोन करोडचा फ्रॉड सांगितला. माझे दुसरे एक मित्र आहेत, त्यांनी असंच एका महाराजांना किंवा त्यांच्या नादी लागून दीड करोड रुपये त्याचे गेलेत, एक रुपयासुद्धा परत मिळाला नाही. शेवटी त्या महाराजांनी हात वर केले आणि सांगितले की तू दिले तुझं तू बघ. त्या महाराजांच्या सांगण्याहून त्यांनी दीड करोड रुपये एकाला दिलेत. आज त्यांची परिस्थिती सांग पाहिले तर वाईट वाटतं. लोक महाराजांकडे एवढे लाखो रुपये टाकतात, काही उपयोग होत नाही. तुमचं सुख, समाधान, आनंद, आरोग्य प्राप्त करून देण्याचा कोणत्याही महाराजांना अधिकार नाही. आपण एवढं वाचतो, एवढे व्हॉट्सअप पाहतो, तरी लोक महाराजांजवळ का जातात हे समजत नाही. बरं, स्वामी समर्थ, दत्त महाराज यांच्या यांच्यापेक्षा लोक व्यक्तिप्रिय झालेले आहेत आणि व्यक्तीकडे गेल्यानंतर तुमचा खिसा रिकामा होतो, तुमचं भलं ते करू शकत नाहीत. नाहीतर आजच्या घडीला चांगले चांगले नावाजलेले महाराज तुरुंगात दिसले नसते. आपण वाचतो कमी, आपण ऐकतो कमी, परंतु फार भयानक चाललेलं आहे. तुमची आयुष्याची जी पुंजी आहे, जर तुम्ही कुणाच्या महाराजांच्या प्रेमात पडला, त्याच्या वाटेला गेला, त्याच्या नादी लागला, तर तुम्हाला रिकामं व्हायला वेळ लागणार नाही आणि तो महाराज तुम्हाला एक रुपयासुद्धा परत देऊ शकत नाहीत. अनेक महाराजांचे अनेक किस्से आहेत, खरं ते सांगावे असे वाटतात, परंतु आत्तापर्यंत मी अनेक गोष्टी सांगितल्या. लोकांच्या वागण्यामध्ये अजिबात बदल होत नाही. लोक वाहत जातात. शेवटी कर्म म्हणतात तू गप्प बस, त्यांचा भोग आहे, प्रारब्ध आहे, तर त्यांचे पैसे जाऊन दे, त्यांचं आरोग्य जाऊन दे. कारण शेवटी कोणत्या तरी मार्गाने हे प्रारब्ध फेडावंच लागतं. परंतु अधूनमधून सावध करणं माझं काम आहे. कुणीही पैसे मागितले तर लगेच देऊ नका. पैसे नाही म्हणून सांगा. कोणताही महाराज तुम्हाला शाप देणार नाही आणि कोणतेही महाराज ज्याप्रमाणे तुमचं चांगलं करू शकत नाही, तुमचं वाईट करण्याचा पण अधिकार नाही. परंतु तुम्ही लोभाने जर त्याला पैसे दिले किंवा पैसे कुठं गुंतवले कुणाच्या सांगण्याहून, तर लोभाला माणूस फ फसतोच आणि अतिलोभामुळं तुमचं जीवन उद्ध्वस्त होईल. तुम्हाला परमेश्वर सोडा, तुम्हाला कोणीही एक रुपयासुद्धा परत आणून देणार नाही. तेव्हा सावध व्हा, सावधान राहा. नमस्कार.